निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं भाजपचा कार्यकर्ता बनून निवडणूक आयोगाची वकिली करून माझ्याच मतदारसंघात त्यांनी सांगितलं की मुसलमानांचे 350 मतं त्या ठिकाणी वाढवली गेली होती. एका एका इमारतीत 7-7 हजार मतं दाखवली गेली होती. ती मतं कुठली होती, कोण होतं ते, तेच आम्ही प्रश्न विचारतो आहे आणि भाजपही तेच म्हणत आहे. पण ते एकीकडे निवडणूक आयोगाची वकिली करतात आणि आपण महाराष्ट्रामध्ये 1 तारखेला महाविकास आघाडीच्या वतीनं जो महाराष्ट्रातल्या मतदान यादीमध्ये झालेल्या घोळाबद्दलचं आणि निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं भाजपचा कार्यकर्ता बनून या लोकशाहीचा गळा घोटण्याचा जो प्रयत्न करताय ते निदर्शनास आणून देण्याचं काम महाविकास आघाडीनं महाराष्ट्रात केलेलं आहे. देशपातळीवर आमचे नेते राहुल गांधी करतात आहेत. पण काल भाजपच्या लोकांनी निवडणूक आयोगाची वकिली करून माझ्याच मतदारसंघात त्यांनी सांगितलं की मुसलमानांचे 350 मतं त्या ठिकाणी वाढवले गेलेले होते. आमचं म्हणणं तेच आहे ना. मी काल तर मुद्दाहून सांगितलं की आमच्याकडे मुसलमान नाहीत म्हणून हा हे जे आहे हवेत बोलणारी जी मंडळी आहे BJPची, हे माझ्या अंगावर येतील, पण ते शांत राहिले. त्यांना वाईट होतं की आम्ही बोललो तर नाना पटोले आम्हाला दुसऱ्या काहीचित पकडेल. पण मी या निमित्तानं सांगतो की जे काल भाजपच्या वतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे सांगण्यात आलेलं होतं की माझ्या मतदारसंघात समजा 350 मतं वाढलेले असतील तर आमचं म्हणणं तेच आहे. आमचं म्हणणं काही दुसरं नाही आहे. भाजपही तेच म्हणत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हे जे वाढीव मतदान आहे, जे माणसं तिथं नाहीत, बाहेरच्या लोकांची नावं त्याच्यामध्ये टाकली गेलेली आहेत. जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे 46 लाख मतं वाढलेली होती, एका एका इमारतीत 7-7 हजार मतं दाखवली गेली होती, ती मतं कुठली होती, कोण होतं ते, तेच आम्ही प्रश्न विचारतो आहे आणि भाजपही तेच म्हणत आहे. पण ते एकीकडे निवडणूक आयोगाची वकिली करतात आणि एकीकडे या पद्धतीचं ही जी मोहीम चाललेली आहे मतदानाच्या रूपानं, जे लोकशाहीमध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं शस्त्र जे लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे ते शस्त्र निवडणूक आयोग बोथड करते आहे. लोकांची जरूरत नाही, आम्ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जिंकू असा जो भाजपाला वारंवार वाटते आहे आणि म्हणून भाजपा ही निवडणूक आयोगाची वकिली करते आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने पारदर्शक निवडणुका घ्याव्यात, यावेळेस आम्हाला जे काही राज्य निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलं की EVM machine मतदान होणार, पण त्याला VVPATचं मशीन जोडलं जाणार नाही, तर मग हे कशासाठी आहे? VVPAT का नाही जोडला जात आहे? आणि त्याचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. आणि आमची मागणी आहे की ही निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजे, लोकांना मताचा उपयोग करता आला पाहिजे. नाही तर निवडणूक आयोग आणि भाजप ठरवूनच लोकांच्या मताशिवाय निवडणुका घेण्याचा जो मानस सातत्यानं राहतो तो त्यांनी बदलावा. आणि निवडणुका तर झाल्याच पाहिजे, निवडणुकाचा विरोध करायचा काही कुठलं कारण नाही, पण त्या पारदर्शक व्हाव्यात ही भूमिका आमची आहे.